शेंबाळपिंपरी येथे शासकीय मदतीपासून वंचित शेतकऱ्याचा एकदिवसीय उपोषण. शेंबाळपिंपरी येथील शेतकरी शिवाजी तुकाराम देशमुख यांना गेल्या दीड वर्षात एकदा शेती संबंधातील सरकार अनुदान प्राप्त झाले नाही. त्यांनी वेळोवेळी लागणाऱ्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करून देखील ही मदत काय त्यांना मिळालीच नाही. सदर शेतकऱ्याचे शेत अतिवृष्टीमध्ये खरडून मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झाले होते. सरकारी मदतीच्या भरोशावर बसलेल्या अन्यायग्रस्त शेतकऱ्याला काय शेवटी मदत मिळालीच नाही, म्हणून त्यांनी शासनाला सांगून सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनी एक दिवसीय अन्नत्याग करण्याचा पवित्रा ग्राम महसूल अधिकारी कार्यालयासमोर घेतला. सर्वांचे पोट भरणाऱ्या शेतकऱ्यालाच अन्नत्याग करावा लागला, याहून अजून दुर्दैवी बाब तरी काय असू शकते. शिवाजी देशमुख यांच्यासारखे असंख्य शेतकरी मदतीविना वंचित अजूनही यवतमाळ जिल्ह्यात आहेत. शिवाजी देशमुख यांना नायब तहसीलदार इंगोले यांनी एक महिन्याच्या आत मदतीचे लेखी आश्वासन दिले. यावेळी मंडळ अधिकारी गोपाल भोरे, जमादार अविनाश आडे व अन्य नागरिकांच्या समक्ष आश्वासन दिले आहे. एका महिन्यात सदर शेतकऱ्याला मदत मिळाली नाही तर शेतकरी संघर्ष समितीतर्फे व शेतकऱ्यांतर्फे तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला.
आपण एक दिवसीय अन्नत्याग अ, उपोषणाला बसलेले आहात, यामागील अ, कारण कारण काय आहेत ते?
शेतीचं होणारं नुकसान दो मागील दोन वर्षापासून मला कुठलंही मिळालेलं नाही, त्याकरिता मी एक दिवसीय अन्नत्याग करत आहोत.
अ, आपण जे अ, पत्रव्यवहार केले, अ, अ, सदर जे अधिकारी आहेत त्यांना आपण पत्रव्यवहार केले, त्यांचे जे उत्तर आलेले आहेत ते कशा प्रकारचे?
त्यांनी उत्तर म्हणजे त्यांनी फक्त पत्र पाठवले येतील म्हणून. मागील दोन वर्षापासून येत आहेत. तलाठ्यापासून ते मंत्रालयापर्यंत जाऊन आलो मी, तरी पण कुठलंही त्यात समाधान मिळालं नाही आणि मा मला जी मदत आहे ती मिळालेली नाही, माझ्या खात्यामध्ये जमा झालेली नाही,
आपली अ, मागणी जी आहे, जी आपली जे अ, मिळालेली जी मदत नाही ती तात्काळ आपल्या खात्यामध्ये जमा व्हावी.
जमा व्हावी.
अच्छा, आपल्यासोबत अ, शेतकरी संघर्ष समितीचे अ, जनुलभाई सिद्दीकी आहेत, यांना आपण या संदर्भात काही प्रश्न विचारणार.
आमच्या शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना अनेक वेळा फोन केले आणि आज जे आम्हाला नको पाहिजेत होतं की बा आज प्रजासत्ताक दिवस आहे आणि त्याच्यात आमचे मित्र आमचे सहकारी शिवाजीराव देशमुख यांना आपल्या न्याय हक्कासाठी अन्नत्याग करावा लागत आहे. हे शासनासाठी आणि आमच्यासाठी फार दुःखाची गोष्ट आहे. आणि दोन दोन वर्ष समजा आपल्या योजनासाठी, आपल्या हक्कासाठी आपल्याला भांडावं लागते, आपल्याला संघर्ष करावा लागते. हे शासनाने याचा विचार करावा. आमचे लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातूनही आम्ही प्रयत्न करणार आणि जितक्या लवकर होईल शक्यतोवर आजही आपण समजा प्रयत्न केले. आपल्या तहसीलचे संबंधित तहसीलदार माधवराव जोरवर साहेब ते आता भेट देणार आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून जिल्हा मदत व पुनर्वसन विभाग यांनाही समजा आम्ही फोनवरती आता सर्वांच्या समोर बोलणं झालं, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की काही दिवसामध्ये शिवाजीराव देशमुख यांच्या खात्यामध्ये जे काही समजा शासनाकडे यांचे योजनाचे पैसे आहे ते आम्ही जमा करू. तर आम्ही त्यांना वेळ देऊ आणि याच्यानंतर तीव्रपणे संघर्ष करू. संघर्ष समितीच्या माध्यमातून शेतकऱ्याला न्याय मिळेपर्यंत आम्ही शिवाजीराव देशमुखसारखे अनेक शेतकरी जे आहेत आमच्या तालुक्यामध्ये असतील, जिल्ह्यामध्ये असतील, तर संबंधित विभागांनी याची नोंद घ्यावी आणि आम्हाला अन्नत्याग किंवा रस्ता रोको आंदोलन किंवा आमचा जीव जाईपर्यंत त्यांनी वाट पाहू नये असा शासनाला मी आजच्या तुमच्या टी व्हीच्या माध्यमातून समजा मी निरोप देतो.
आपल्यासोबत गा गावातील सम समाजसेविका जयश्रीताई आहेत, त्या- त्यांचे पण आपण याबद्दल मत मत विचारू.
मला असं वाटतं की आज जे लाक्षणिक अन्नत्यागासाठी आज हे अ, शेतकरी हे उच्च शिक्षित शेतकरी आहे आणि त्यांना प्रशासकीय लोक काहीतरी सांगते की अ, त्यांचं म्हणजे आधार लिंक नाही आहे, बँकेशी लिंक नाही आहे.
वापस.
ॲक्च्युली त्यांचं एस बी I nationalise बँकेशी आधीपासूनच त्यांचं आधार लिंक आहे आणि गोष्टीसाठी त्यांचं जे हक्काची मदत आहे ती सुद्धा त्यांना मिळत नाही, त्याच्यासाठी त्यांना मंत्रालयापर्यंत जात आहे. ही खेदजनक गोष्ट आहे आणि उच्च शिक्षित व्यक्तीला जर हा त्रास होतोय तर बरेच असे अ, अशिक्षित लोक आहेत की ज्यांना अ, मदत वेळेवर किंवा मिळालेली नाही आहे शासनाने दिलेली, तर ती मिळायला पाहिजे. आणि हे लाक्षणिक आहे आणि ह्याचा लवकर दखल घेतल्या गेली नाही तर यापुढे अ, त्याचे परिणाम आणखी वाईट होऊ शकतील असं मला वाटतं.
आता आपल्यासोबत शेतकरी समितीचे सदस्य आहेत, त्यांना आपण या प्र- याच्यावर प्रश्न विचारू. वापस.
या ठिकाणावरती आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी शिवाजीराव देशमुख इथं प्रतिकात्मक स्वरूपाच्या दृष्टीने त्यांच्यावरती एकल्यावरती अन्याय झाला म्हणून या ठिकाणावरती बसलेले आहेत. पण त्याची ती जर भूमिका पाहिली, उच्च शिक्षित सगळ्या बाबतीमध्ये परिपूर्ण असतानासुद्धा त्या ठिकाणावरती एक पटवारी ते मंत्रालय इथपर्यंत त्यांना प्रवास करावा लागला आणि त्या प्रवासामध्ये त्यांचं समाधानकारक अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं आत्तापर्यंत तोडगा न निघाल्यामुळे सगळ्या आयुधानाचा वापर केल्यानंतर लोकशाहीच्या शांततामय मार्गाचा ही वेळ त्यांच्यावरती खरा असताना यायलाच नको पाहिजे होती. या जिल्ह्याचा आत्महत्याग्रस्त जिल्हा असल्यामुळे या ठिकाणावरचा जो कास्तकारी वर्ग आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणावरती तो अडाणी आहे, त्याला त्या ठिकाणावरती संगणकाचं ज्ञान वगैरे काही नाही आहे. तर त्यामुळं हे एकच प्रतिकात्मक स्वरूप या ठिकाणावरती आंदोलन आहे. पण बऱ्याचशा काही गोष्टी आता शासनाच्या आहेत की ज्या आजपर्यंत जर पी एम किसान योजना असेल किंवा तुमची पण मुख्यमंत्री योजना असेल, गॅस सिलेंडर असेल, ही कुठल्याही प्रकारचे जे कास्तकाराच्या याच्यापर्यंत जायला पाहिजेत त्या योजनेचा बऱ्याच क कास्तकाराला त्या ठिकाणावरती, यामध्ये स्त्रियासुद्धा आहेत, ज्येष्ठ नागरिकसुद्धा आहेत, ज्येष्ठ स हे आहेत, त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे त्रास होतो. तर हा त्रास कमी करण्याच्या दृष्टीने शासनाकडे संघटनेच्या माध्यमातून आणि शेतकऱ्याच्या माध्यमातून अशा प्रकारची एक विनंती करतो की ही जी प्रशासकीय व्यवस्था आहे, प्रशासकीय यंत्रणा आहे, यांना या ठिकाणावरती सक्रिय करून या ठिकाणावरचा हा जर करता प्रश्न मिटवला तर थोड्याफार प्रमाणामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे आत्महत्या होत आहेत त्या आत्महत्येला कुठेतरी पायबंद बसेल आणि एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणावर ते शासनाच्या वतीने झालं ही एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून पुनश्च एक वेळ शासनाला अशी विनंती करतो की हा प्रश्न जो आहे जास्त दिवस न चिघळवत असताना आणि ज्या लोकांनी त्या ठिकाणावर ते प्रश्न मांडलेले आहेत परंतु ती उपोषणाला बसलेले नाहीत त्यांच्यावरती सुद्धा उपोषणाची वेळ येऊ देऊ नये की जसं आता शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी या ठिकाणावरती घोषणा केलेली आहे, डॉक्टर जयश्री देशमुख यांनीसुद्धा या ठिकाणावरती जी काही घोषणा केलेली आहे की आम्हाला आंदोलनामध्ये उतरण्याची वेळ आणू नका, तर त्याकरता शासनाला पुनश्च एक वेळ विनंती अशी आहे की हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी तालुका स्तरावरून जिल्हा स्तरापर्यंत सर्व शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये काळजीपूर्वक लक्ष द्यावे ही विनंती.
बोला.
भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांनी ज्यावेळेस जय किसान जय जवानचा नारा दिला, आज स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षे साजरा करत आहोत आपण. आणि त्या ठिकाणी लाखाला घास चारणारा शेतकरी जर उपाशी बसत असेल, एक दिवसाचं उपोषण करत असेल, किंबहुना एक दिवसाचं उपोषण म्हणजेच आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्षे झाले आणि तो जर शेतकरी आपला जर अन्नत्यागाचा मार्ग स्वीकारत असेल तर हे लाजीरवाणी गोष्ट आहे आणि एकतर हे ही एक शासनासाठी खूप भयंकर गोष्ट आहे. शासनाने शिवाजीराव देशमुख नावाचा जो व्यक्ती शेंबाळपिंपरीला बसला आहे तो एकला बसला नाही, असे बरेच पुसद तालुक्यामध्ये हजारो लोक आहेत की ज्यांचं वेगवेगळ्या पद्धतीचं अनुदान, वेगवेगळ्या पद्धतीचं जे काही शासकीय अनुदान आहे, नुकसान भरपाई ती मिळालेली नाही.
आणि ती जर कुठं एखाद्या लोकप्रतिनिधीनं हा विषय मांडायला पाहिजे. वास्तविक पाहता हा लोकप्रतिनिधीचा विषय आहे की एखाद्या शेतकऱ्यातली अर्थभावना जी आहे की त्याची जी कुचंबना होत आहे ती कोणाकडे मागायला पाहिजे, हे खरं म्हणजे लोकप्रतिनिधीचं काम आहे. आता आम्ही जर शिवाजीरावच्या खात्यामध्ये त्यांच्या पोर्टलवर दाखवत आहेत की पैसे मिळालेले आहेत, तर त्यांचं बँकेनं पत्र दिलं की बँकेनंही पत्र दिलं की माझं खातं लिंक आहे, यांचं आधार नंबर लिंक आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लिंकिंग रोज रोज नवीन नवीन नियम काढून जे शेतकऱ्याला वेठीस धरण्याचं शासन करत आहे त्या त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. शिवाजीरावला न्याय जर नाही मिळाला तर शंभर टक्के आजची ही जी ठिणगी आहे उद्या सर्व शेतकऱ्याच्या माध्यमातून हिचा मोठा एक ज्वालागिरी निर्माण होईल आणि त्यानंतर मग जे काही परिणाम होतील ते शासनाला भोगावे लागतील. शा शिवाजीरावला न्याय द्यावा एवढीच अपेक्षा.
हो हो.